श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, आपण जीवन जगत असताना कधीकधी प्रचंड चिंतेत पडतो की माझ्यासोबत असे का घडत आहे, मी सतत एकटा का पडत आहे, हे दुःख, हे अपेक्षांचे ओझे माझ्याच वाट्याला का, मी एकदा बाहेर कधी पडेल, इथून बाहेर पडण्याची वाट कुठे आहे हेच तुम्हाला माहीत नाही. आणि म्हणूनच मंडळी, अतिशय गुप्त हा व्हिडिओ तुमच्यासमोर स्वामींनी योजना करून आणला आहे आणि तुम्ही भाग्यवंत आहात म्हणूनच तुमच्यासमोर हा व्हिडिओ आला आहे. आणि म्हणूनच या व्हिडिओला दैवी शक्ती म्हणून पूर्ण ऐका, कुठेही स्किप करू नका, कारण तुम्ही जर हा व्हिडिओ नीट मन लावून नाही पाहिला तर तुमच्या प्रश्नांची उत्तरे मिळणार नाहीत. तसेच एक दैवी शक्तीचा प्रवाह तुमच्या जीवनामध्ये पसरेल आणि तुम्ही सुखी बनाल. मंडळी, जर तुम्हाला सुख मिळवायचे असेल तर तुम्हाला स्वतःमध्ये खोल जावे लागेल, अंतःकरणापासून स्वामींचा मंत्र जप करावा लागेल. तुमच्या आयुष्याचे नवीन आजपासून सुरू होत आहे. आयुष्यात अशी संधी क्वचित मिळते जेव्हा आपल्या जीवनाला एक वेगळीच कलाटणी मिळते. स्वामी म्हणतात, तुमच्या जीवनात जे काही घडते ते तुमच्या भल्यासाठीच घडते, कारण तुमच्या समोर एका पाठोपाठ एक अशी संकटे आली तर ती आपल्याला मागे ओढण्यासाठी नाही तर आपल्याला अधिक मजबूत करण्यासाठी येत असतात. जसे सोन्याला चकाकी येण्यासाठी ते शुद्ध व्हावे म्हणून त्याला अग्नी पार करावी लागते, तसेच माणसाचेही असते. जिथे जाईल तिथे त्याला अनेक परीक्षा देऊन स्वतःला सिद्ध करावे लागते, तर लोक तुम्हाला सन्मान देतात, अन्यथा नाही. आज जरी तुमच्याकडे नोकरी नसेल तर स्वतःच्या मनाशी सांगा की एक दिवस मला चांगली नोकरी मिळणार आहे. कारण जेव्हा आपण मनापासून ठाम विश्वास ठेवतो तेव्हा आपली ऊर्जा सकारात्मक बनते आणि तेव्हाच आपण नवीन संधी शोधायला सुरुवात करतो. हाच विश्वास तुमच्या आयुष्याला योग्य दिशा देतो. संकटांना घाबरण्यापेक्षा त्यांना थोडंसं स्वीकारून पहा, कारण जीवनात येणाऱ्या अडचणी ह्या आपल्या भल्यासाठीच येत असतात. तुमच्या जीवनात आलेल्या समस्या तुम्हाला विचलित करू शकतील, तुम्हाला अस्थिर करतील, चुकीचा निर्णय घ्यायला लावतील, पण तुम्ही मागे हटू नका, हार मानू नका. स्वतःच्या कर्मांवर आणि स्वामींच्या आशीर्वादांवर विश्वास ठेवा. मग बघा, कोणत्याही अडचणीतून तुम्ही सुटू शकता. प्रत्येक वेळी समस्या आली की हे आठवा की मी एकटा नाही तर स्वामी माझ्यासोबत आहेत. त्यामुळे तुमचे मन प्रचंड खंबीर होईल. तुमच्या जीवनातील सर्व चांगल्या गोष्टी तुमच्या जवळ येतील. आपले सर्व जीवन हे विचारांवर अवलंबून असते. तुमचे विचार चांगले असतील तर तुम्ही घरात, समाजात चांगल्या गोष्टी स्वतःकडे आकर्षित करून घ्याल. तुमच्या जीवनात सतत स्वामी विराजमान असतील आणि तुम्हाला प्रचंड धनधान्य तुम्हाला मिळेल. जीवनात प्रचंड सुख, शांती, समाधान तुम्हाला मिळेल. आणि म्हणूनच तुम्हाला वाटत असेल तुमचं भलं व्हावं तर हा एक मंत्र मनोभावे ऐका. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. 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 ओम दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः.
ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। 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 ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः।
ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः।
ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः।
ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः। ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः।
ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. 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 ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः.